असेल, नाही तर जी आर काढला गेला असेल, तर मग या बाबतीत भुजबळ साहेब हे नाराज का, हे खरं तर भुजबळ साहेबांनाच आपण विचारलं पाहिजे. त्यामुळे ओबीसी आणि मराठा भाजपचे नेते एकत्रित घेऊन हा निर्णय घेतला, त्यामुळे असं आम्हाला वाटतं की ओबीसी आणि मराठा समाजाला मानणारा हा जी आर आहे, नाही तर मान्य केलेला हा जी आर आहे. मग असं वेगळी भूमिका ही भुजबळ साहेब का घेतात हे त्यांनाच खऱ्या अर्थाने विचारलं पाहिजे.
दादा, कालच्या या पूर्ण चार पाच दिवसाच्या जरांगेंच्या आंदोलनाच्या दरम्यान प्रश्न उपस्थित होते की या सगळ्या चित्र याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि विखे हे.
तर बघा, मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठका झाल्या असं आम्हाला कळतं, त्याच्यामध्ये कुठेही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपस्थित नव्हते. मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, जे काही आम्हाला टीव्हीला आणि त्यांच्या सोशल मीडियावर दिसतंय, अमित शहा साहेबांबरोबर त्यांची बैठक झाली, गणपती मंडळाचे अनेक द मंडळं होती तिथं त्यांचं भेटी ह्या चालू होत्या, त्यामुळे ते कशात व्यस्त होते तर गणपती मंडळाला भेटी देण्यामध्ये व्यस्त होते. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर जे एकनाथ शिंदे साहेब आहेत ते आपल्या गावी गेले होते, आता ते का तिथं गेले, एवढी परिस्थिती हाताबाहेर जात होती हे आम्ही नाही, हे कुठेतरी हायकोर्ट सुद्धा म्हणते. त्यावेळेस जर एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये असतील पण मुंबईत नसतील आणि निर्णायक प्रक्रियेमध्ये नसतील तर त्याचं कारण काय हे खरं तर त्यांनाच विचारलं पाहिजे. आणि अजितदादा कुठंच तिथं दिसत नव्हते. त्यामुळे मग तुम्ही एवढी मोठी सत्ता तुमच्या हातामध्ये, एवढी मोठी पदं तुमच्या हातामध्ये, लाखो लोक मुंबईमध्ये येतात, त्यांची गोर गैरसोय तिथं होती. मुंबईकरांचं आणि आंदोलकांचं मन मोठं आहे म्हणून कुणी त्या बाबतीत कंप्लेंट केलं नाही, पण मुंबईकरांना सुद्धा अडचणी तिथं झाल्या. तरी सुद्धा हे सर्व नेते या निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये नव्हते, हे खऱ्या अर्थाने दुर्दैवी गोष्ट आहे. एकोणतीस तारखेपर्यंत आम्हाला जे कळतंय, महानगरपालिकेची आणि होम मंत्रालयाची म्हणजे गृह मंत्रालयाची आणि मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची एक सुद्धा बैठक झाली नव्हती. मग हे या आंदोलनाला तुम्ही सिरियसली घेतलं नव्हतं का? एवढे लाखो लोक मुंबईत येत आहेत हे तुम्हाला माहीत नव्हतं का? मुंबईकरांची गैरसोय होईल हे तुम्हाला माहीत नव्हतं का? मग असं असेल तर मग तुम्ही बैठका का नाही घेतल्या? या सर्व गोष्टींना तुम्ही का नाही सिरियसली घेतलं? जेव्हा हायकोर्टली या गोष्टींमध्ये लक्ष घातलं, हायकोर्टली सरकारवर ताशिरे ओढले, त्यानंतर ही उपसमिती समिती जागी झाली, मग कुठेतरी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन जर चर्चा करत असेल, मग आपल्याला असं म्हणावं लागेल की सरकारचं यश नाही हे जी आर काढून, हे यश जर कोणाचं असेल तर ते हायकोर्टचं यश आहे आणि जरांगे पाटलांचं यश आहे, सामान्य कार्यकर्त्यांचं यश आहे, असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.